माधव विचारे, प्रसिद्ध कवी व लेखक. त्यांच्या विविध विषयांवरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत. देशभक्तीने ओतप्रोत भरलेल्या रचना हे त्यांच्या काव्याचे वैशिष्ट्य आहे. हिमालयाच्या शिखरांनी सुशोभित असलेल्या आणि गंगा यमुनेमुळे सुपीकतेचे वरदान लाभलेल्या भारतभूमीला शौर्याची आणि पराक्रमाची मोठी परंपरा लाभली आहे. प्रस्तुत गीतातून समता आणि विश्वशांती ही मूल्य जपण्याचा संदेश दिला आहे. प्रस्तुत गीत हे गीतपुष्पांचा फुलोरा या संपादित काव्यसंग्रहातून घेतलेले आहे.
कवितेची मध्यवर्ती कल्पना सुजलाम सुफलाम असलेल्या आपल्या भारत देशाची थोरवी या गीतामध्ये सांगितली आहे. भारतभूमीची शौर्यगाथा आणि समता व विश्वशांती ही मूल्ये ओजस्वी शब्दांत मांडली आहेत. भारताची मानवतावादी अभिमानास्पद परंपरा जपावी हा संदेश या कवितेतून दिला आहे. कवितेचा भावार्थ. ही कविता देशवासियांच्या मनात देशाभिमान जागृत करताना कवी म्हणतात, भारत देशाची शौर्य ओजस्वी नवतावादी कवितेतून. चला चला हो एकमुखाने गाऊ एकच गाणं, भारत देश महान, भारत देश महान. ध्रुव. भारतवासी जन हो, चला आपण आता भारत देश महान आहे हे गीत एकमुखाने गाऊया. आपल्या भारताची थोरवी एकजुटीने गाऊया. ध्रुव. हिमालयाची हिमशिखरेती, भारतभूमीच्या शिरी डोलती, गंगा यमुना आणि गोमती घालीती पवित्र स्नान. एक. माझ्या भारतभूमीच्या मस्तकावर हिमालयाची बर्फाच्छादित शिखरे डोलत आहेत. जणू हिमशिखरांचा मुकुट भारतभूमीने मस्तकावर धारण केला आहे. गंगा, यमुना व गोमती या नद्या आपल्या पवित्र पाण्याने जणू भारतभूला आंघोळ घालत आहेत. एक. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा, जागवी राष्ट्राभिमान. दोन. भारतभूमीचा हा नवीन इतिहास अपूर्व बलिदानाचा, शौर्याचा व पराक्रमाचा आहे. राष्ट्राभिमान जागृत करणारा समता व विश्वशांतीचा हा नवा इतिहास आहे. दोन. शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारतभूचे स्वप्न रंगले, चढवूनी उंच निशान. तीन. या भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी जे वीर शौर्याने लढले, स्वातंत्र्य संग्रामाच्या रणभूमीवर प्राणार्पण करून जे पवित्रमय झाले, त्यांच्या बलिदानाने भारतभूमीचे स्वप्न रंगले आहे. त्याची ग्वाही उंच फडकत असलेला आमचा राष्ट्रीय ध्वज देत आहे. आपले निशाण असेच अभिमानाने उंच उंच फडकत राहो. तीन.